दोन दिवसापूर्वी खेम धरणामध्ये अ, चार अ, मुलं पोहण्यासाठी आले होते. त्यातला एक मुलगा या खेम धरणामध्ये अ, बेपत्ता झालेला, तर त्याचाच अ, शोध चालू होता. एन डी आर एफच्या टीम टीममार्फत अ, शर्थीचे प्रयत्न चालू होते. त्या त्यांच्या प्रयत्नाला कुठेतरी यश आलेलं आपल्याला अ, दिसत आहे की एन डी आर एफच्या टीमने हा अ, मृतदेह या धरणातून बाहेर काढलेला आहे. आपण सतत कोकणामध्ये तीन दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे अ, कोकणामध्ये भरपूर पाऊस पडत होता आणि त्यात पाऊस पडत असताना एन डी आर एफला एक अ, आव्हान देखील होतं की याच्या या स- धरणामधून मृतदेह कसा शोधण्याचा, पण अथक प्रयत्न त्यांनी भरपूर केले आणि त्याच्यामुळे त्यांना यश आलेलं आहे. अ, आपण बघू शकता की ते एन डी आर एफला आपल्या अ, सकाळपासून शोध मोहिमेमध्ये कोणतं तरी यश आलेलं आपल्याला समोर दिसत आहे. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, खेम धरण, हर्णे.